बेकायदेशीररित्या देशी बनावटीचं पिस्तूल बाळगून अंबड हद्दीत दहशत माजवणारा नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदर इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार दिनांक 22/9/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार वाहक विशाल काटे व विशाल देवरे अशांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार भरत जगताप हा देशी बनावटीचे पिस्टल विनापरवाना जवळ बाळगून स्टेट बँक ऑफ इंडिया चौक, लेखानगर, अंबड, नाशिक परिसरात हातात पिस्टल घेऊन दहशत माजवत आहे. अशी खात्रीशीर मिळालेली बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, सुदाम सांगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुख्तार शेख अशांचे पथक तयार करून त्यांनी लेखानगर स्टेट बँक ऑफ इंडिया चौकात अंबड, नाशिक येथे एका इसमास शितापीने पकडून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव भरत बाळासाहेब जगताप, वय वर्ष 33, राहणार मुक्काम पोस्ट खानगाव थडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत एकूण 30,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल हस्तगत करण्यात आलं आहे. आरोपीचं नाव भरत बाळासाहेब जगताप, वय वर्ष 33 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट खानगाव थडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. गुन्हा रजिस्टर नंबर कलम सायखेडा पोलीस स्ट्रीट गुन्हा आर क्रमांक 134/2025, भारतीय क्रमांक 132 3 5, 303 2, 304 2, 351 2, खान कायदा 1952च्या कलम 3 आणि 4 सह वाचले. सायखेडा पोलीस स्टेशन GR क्रमांक 962/2021, BDV कलम 452, 324, 323, 504, 427, 34नुसार. सायखेडा पोलीस स्टेशन GR क्रमांक 242/2020, BDV कलम 324, 323, 452, 504, 506, 34, मोवाका कलम 184, 279, 270नुसार. सायखेडा पोलीस रा हा GR क्रमांक 62/2018, BDV कलम 353, 379, 504, 506नुसार. निफाड पोलीस स्ट्रीट GR क्रमांक 176/2025 क्रमांक कलम 118 1, 115, 352, 351 2, ASJJ कलम 3 1 आर 3G, 3I, E अ नुसार. निफाड पोलीस स्टेशन गुन्हा आर क्रमांक 419/2023, भारतीय दंड विरुद्ध कलम 353, 379, 323, 504, 506, 34 इत्यादी. लासलगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 732/2021, बीडी विरुद्ध कलम 353, 341, 504 प्रमाणे. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा आर क्रमांक 451/2024, भारतीय कलम 326 छ, 324 घ नुसार क्रमांक घ्या. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा आर क्रमांक 444/2021, MPO का कलम 142 नुसार. सदरच्या इसमांवर अंबड पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे पोलीस हवालदार वाहक विशाल काठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड, प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुख्तार शेख, महिला पोलीस अंमलदार अनुजा एलवे अशांनी केली आहे.